Options ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल ट्रेडर बनण्यासाठी स्टॉप लॉस आणि टार्गेट एकदम परफेक्ट लावणं फार महत्त्वाचं असतं. ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये नाईंटी पर्सेंट ट्रेडर्स लॉसमध्ये असतात, कारण बहुतांश ट्रेडर्सला स्टॉप लॉस कसा एकदम बरोबर सेट करायचा हेच माहिती नाही आहे. तुम्हाला थंबनेलवरतून आणि आपल्या ह्या निफ्टी फिफ्टीच्या डेमो चार्टच्या टायटलवरून समजलंच असेल की स्टॉप लॉस आणि टार्गेट पॉईंट एकदम बरोबर कसे सेट करायचे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आणि एकदम लहान मुलाला देखील समजेल इतक्या सोप्या शब्दांमध्ये मी तुम्हाला हे समजून सांगणार आहे. स्टॉप लॉस म्हणजे काय हे तर तुम्हाला माहितीच आहे, तरी पण थोडक्यात याचा ॲक्च्युअल अर्थ आणि स्टॉप लॉस लावणं का महत्त्वाचं आहे हे समजून घ्या. स्टॉप लॉस तुमच्या कॅपिटलला प्रोटेक्ट करतो. अज्युम करा तुम्ही निफ्टी फिफ्टीचा चोवीस हजार पाचशेचा कॉल बाय केला आहे हंड्रेड रुपीजच्या स्ट्राईक प्राईसवर आणि तुम्ही स्टॉप लॉस सेट केला आहे एटी फाईव्ह रुपीजवर. तुम्हाला पर लॉट फक्त पंधरा रुपयाचा लॉस होणार आहे, कारण तुम्ही स्टॉप लॉस सेट केला आहे, राईट? पण जर तुम्ही अंधाधुंद ट्रेड केला विदाऊट स्टॉप लॉस आणि अचानक मार्केट बूम झालं तर तुमचा शंभर रुपयाचा ऑप्शन खपक्यान वीस पस्तीस रुपयांपर्यंत येऊ शकतोय. म्हणजे तुम्हाला पर लॉट सत्तर ते ऐंशी रुपयाचा लॉस ॲक्सेप्ट करावा लागणार आहे. म्हणजे काय की दहा हजार रुपयाचं तुमचं जे अकाउंट आहे ते पूर्णपणे एका ट्रेडमध्येच स्टॉप लॉस न लावण्यामुळे ब्लो होणार आहे. या कारणामुळे स्टॉप लॉस लावणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर हा जो चार्ट आहे तो निफ्टी फिफ्टीचा फाईव्ह मिनिट टाईम फ्रेमवर ओपन केलेला डेमो चार्ट आहे तीन सप्टेंबरचा. तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूच्या ॲपवर जाऊन चेक करू शकतात आणि ॲनालिसिस करू शकता तुमच्या हिशोबाने. तुम्हाला आता इथे दिसेल एक पॅटर्न बनला आहे. हा पॅटर्न कोणता आहे हा कमेंट करून मला सांगा. इथे पॅटर्ननी ब्रेकआउट दिला आहे. ओके, ब्रेकआउट देऊन मार्केट थोडंसं वरती गेलं आहे आणि रिटेस्ट देण्यासाठी एक खाली स्विंग केलं आहे. आता त्यानंतर इथे तुमची एंट्री बनणार आहे. एंट्री कशी बनणार आहे? इथे एक बुलिश इंगल्फिंग बनला आहे, तुम्ही बघू शकता. हा जो आहे ना हा बुलिश इंगल्फिंग बनला आहे. इथे आपली एंट्री कन्फर्म झाली आहे, म्हणजे जवळपास चोवीस हजार सहाशे अठ्ठावीसला आपली एंट्री कन्फर्म झाली. तर तुम्ही चोवीस हजार सहाशेचा कॉल इथे बाय करणार आहात. आता एंट्री तर कन्फर्म झाली, ब्रेकआउट कन्फर्म झालं, रिटेस्ट पण कन्फर्म झालं. आता स्टॉप लॉस आणि टार्गेट कसं घेणार हे बघा. तुम्हाला काय करायचं आहे, जो पण हा स्विंग आलेला आहे ह्या स्विंगचा जो पण हा प्रिव्हियस लो आहे तो असणार आहे तुमच्यासाठी स्टॉप लॉस. तुम्हाला जी बुलिश इंगल्फिंग ही कॅन्डल आहे त्याच्या हाफला किंवा त्याच्या ती जी कॅन्डलचा जो लो आहे तिथे स्टॉप लॉस नाही ठेवायचा आहे. मार्केट तिथे लिक्विडिटी घ्यायला येतं. सो जी पण मूव्ह आलेली आहे त्या प्रिव्हियस स्विंगच्या लोला तुम्हाला स्टॉप लॉस ठेवायचा आहे. इफ तुम्ही सेल करणार असाल तर तो जो स्विंग आहे त्या स्विंगचा जो हाय असणार आहे तो असणार आहे तुमच्यासाठी स्टॉप लॉस फॉर सेल. ठीक आहे, हा झाला पहिला पर्याय. दुसरा पर्याय तुमच्यासाठी असा असणार आहे, जिथे पण तुम्ही एंटर केलं असेल तिथे जर तुम्हाला कुठे सपोर्ट किंवा रेझिस्टन्स दिसत असेल तर तिथे देखील तुम्ही स्टॉप लॉस लावू शकता आहात. आता तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की तुम्हाला एंट्री घेतल्यानंतर स्टॉप लॉस कुठे लावायचा आहे. ओके, आता आपण जसं की एंट्री इथे चोवीस हजार सहाशेला घेतली आहे, बरोबर, आणि स्टॉप लॉस ठेवला आहे चोवीस हजार पाचशे सत्त्याऐंशीला, म्हणजे जवळपास चाळीस पॉईंटचा आपण इथे स्टॉप लॉस सेट केलेला आहे. आता आली गोष्ट टार्गेटची. टार्गेट कसं सेट करणार आहे? बहुतेक ट्रेडर काय करता, एंट्री घेतली, मार्केट एक दोन कॅन्डल वरती गेल्या आणि दोनशे तीनशे रुपये प्रॉफिट दिसायला लागला आणि लगेच एक्झिट करून घेता. हे एकदम चुकीचं आहे. याच्याने तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर कधीच बनू शकणार नाही. तुम्ही टेम्पररी प्रॉफिट कराल म्हणजे शंभर रुपये पाचशे रुपये, पण तुम्ही लाईफ टाईम प्रॉफिटेबल ट्रेडर कधीच बनू शकत नाही आहे.
तुम्हाला त्याच्यासाठी राहायचं आहे डिसिप्लिन. तुम्हाला ॲटलिस्ट मित्रांनो वन is to टूचा किंवा वन is to थ्रीचा टार्गेट घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचंच आहे. जसं की आता आपण इथे चोवीस हजार सहाशे अठ्ठावीसला एंट्री घेतली आहे, बरोबर. टार्गेट राहणार आहे तुमचं जवळपास वन is to to किंवा थ्री. म्हणजे आता हा जो वरचा जो सेक्शन आहे हा कोणता आहे, हा आहे ऑर्डर ब्लॉक. तुम्हाला असेच फाइंड करायचे order block, F V G, इथे राहणार आहे तुमचे टार्गेट, कारण की मार्केट तिथे जातं आणि रिव्हर्स होण्याचे चान्सेस खूप असतात. सो तुम्हाला एंट्री घेतल्यानंतर लगेच दोनशे तीनशे रुपयाचा प्रॉफिट दिसतोय आणि लगेच एक्झिट व्हायचं आहे असं करायचं नाही आहे. तुम्हाला डिसिप्लिन राहायचं आहे. वन is to टूचा किंवा वन is to थ्रीचा टार्गेट तुम्हाला घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचं आहे. आता वन is to to म्हणजे आणि वन is to three म्हणजे कसं, जर तुम्ही स्टॉप लॉस चाळीस पॉईंटचा लावला आहे तर तुमचं टार्गेट ॲटलिस्ट हंड्रेड पॉईंटच्या पुढं पाहिजे, तेव्हा ते वन is to टूच्या प्लस होणार आहे. म्हणजे चाळीस पॉईंटचा स्टॉप लॉस आणि ऐंशी पॉईंटचा ॲटलिस्ट तुम्हाला टार्गेट घ्यायचं आहे, तेव्हा ते होणार आहे वन is to to. आता हे क्लिअर तुम्हाला झालं असेल ना की एंट्री कशी घ्यायची आहे, एंट्री घेतल्यानंतर तुम्हाला स्टॉप लॉस कुठं ठेवायचा आहे आणि टार्गेट कुठं ठेवायचं आहे, बरोबर. आता याच्यावर देखील तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगा, मी तुमचे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. आता तुमच्यासाठी होमवर्क काय आहे मित्रांनो, तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यू ॲप ओपन करायचं आहे. पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवर निफ्टी फिफ्टीचा किंवा बँक निफ्टीचा देखील तुम्ही चार्ट ओपन केला तरी चालेल आणि तुम्हाला असा पॅटर्न शोधायचा आहे, असाच नाही, चार्ट पॅटर्न भरपूर असतात, कोणता पण पॅटर्न शोधायचा, ब्रेकआउट बघायचा, रिटेस्ट बघायचं म्हणजे मार्केटने रिटेस्ट केलं आहे का आणि त्याच्यानंतरच बाईंग साईडला किंवा सेलिंग साईडला कोणती ऑपॉर्च्युनिटी आहे का ते बघायचं आहे. त्याच्यानंतर अशी बुलिश इंगल्फिंग किंवा बिअरिश इंगल्फिंग बघायची आणि एंट्री कन्फर्म करायची. तिथून तुम्हाला टार्गेट आणि स्टॉप लॉस कुठं ठेवायचं आहे ते चेक करायचं आहे आणि तुमचं मार्केट ॲनालिसिस जे तुम्ही केलं होतं ते बरोबर झालं आहे का ते चेक करायचं आहे. तर मार्केटमध्ये तुम्हाला अशी बॅक टेस्टिंग करणं फार महत्त्वाचं आहे, कारण की जेव्हा तुम्ही रिअल ट्रेडिंग करायला उतराल मार्केटमध्ये तर तेव्हा तुम्ही फंबल होणार नाही. तर आता लक्षात ठेवा, स्टॉप लॉस म्हणजे काय, तुमचं अकाउंट प्रोटेक्ट करतं, म्हणजे जी तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स आहे दहा हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपये तर ते अकाउंट प्रोटेक्ट करतं. आणि टार्गेट म्हणजे काय, तुम्हाला एक डिसिप्लिन ट्रेडर बनवतं, म्हणजे तुम्हाला वन is to to किंवा वन is to थ्रीचा टार्गेटच घेतल्यानंतर तुम्हाला तुमचा ट्रेड एक्झिट करायचा आहे. याच्यामुळे तुम्ही एक डिसिप्लिन ट्रेडर बनतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हा मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा जे बिगिनर्स असतील, जे ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये नवीन असतील. आणि मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या तुम्ही केलेल्या सबस्क्राईबमुळे मला एक मोटिवेशन भेटतं. तुम्हाला अशाच युजफुल व्हिडिओ यानंतर भेटत जाणार आहे. So guys do subscribe.